महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे जोरदार शक्तीप्रदर्शन करत अर्ज दाखल केले. सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केले. याप्रसंगी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार चंद्रकात हांडोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया-मविआ आघाडीच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. गुरूवार सकाळी 9.30 वाजता या रॅलीला सुरूवात झाले. काँग्रेस भवन, पानगल प्रशाला सिव्हिल चौक, बेडर फुल, जगदंबा चौक, सातरस्ता या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दाखल झाले आणि प्रणिती शिंदे आपला उमेदवारी अर्ज दाखल केले.
जनजागृती करतोय. हुकुमशहाच्या विरोधात लोकांना ज्या भारत बंधुत्व.